विकी कौशलची मुख्य भूमिका असलेला छत्रपती संभाजी महाराजांवरचा हिंदी चित्रपट छावा हा वादात सापडलाय. या चित्रपटाचा ट्रेलर प्रसिद्ध झालेला आहे. यामध्ये छत्रपती संभाजी महाराज आणि महाराणी येसुबाई लेझीम नृत्य करताना दाखवण्यात आलेले. या दृश्याला शिवप्रेमींनी विरोध केलाय. तर छत्रपती संभाजी महाराजांचा दैदिप्यमान इतिहास हिंदी चित्रपटामधनं जगासमोर येत असेल तर त्यावर आक्षेप घेण्यापेक्षा आपण पाठिंबा देणं गरजेचं आहे, अशी भूमिका यावर खासदार अमोल कोल्हेंनी मांडली आहे. तर लेझीमच्या दृश्यावर चर्चा होणं गरजेचं असल्याचं संभाजीराजे छत्रपती यांनी म्हटलंय.
प्रामाणिक मत असं आहे की छत्रपती संभाजी महाराजांचा दैदिप्यमान इतिहास समोर आणत असताना स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेतून त्या ऐतिहासिक व्यक्तिरेखेला, त्या दैदिप्यमान इतिहासाला कुठेही गालबोट लागणार नाही याची पूर्ण काळजी आमच्या टीमनं घेतली होती. आणि त्याच पद्धतीनं माझी ही अपेक्षा आहे की छावाच्या संपूर्ण टीमनं सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांचा दैदिप्यमान इतिहास, त्या इतिहासाला कुठेही गालबोट न लावता, त्या इतिहासाशी कोणतीही प्रतारणा न करता समोर आणला असेल अशी अपेक्षा आहे. आणि जर ही अपेक्षा पूर्ण झाली असेल तर मला वाटतं इतर कोणत्याही छोट्या गोष्टींवरून याविषयी वादंग निर्माण करण्याची आवश्यकता व्यक्तिगत मला तरी वाटत नाही.
जे तुम्हाला पाहायला मिळते त्यांच्या, त्याला काय म्हणतो आपण ट्रेलरमध्ये, की छत्रपती संभाजी महाराज लेझिम खेळताना किंवा लेझिम खेळत असताना डान्सच्या स्वरूपात खेळताना, तर लेझिम ही आपली सांस्कृतिक ठेव आहे आणि लेझिम खेळणं काही चुकीचं नाहीये, पण ते गाण्याच्या स्वरूपात आपला आनंद उत्सव साजरा करत असताना हे सिनेमॅटिक लिबर्टी कितपत योग्य आहे कितपत योग्य नाही ह्याच्यावर जरा चर्चा होणं गरजेचं आहे.